अकोले तालुक्यातील समशेरपुर येथील भव्य दिव्य अखंड हरिनाम सप्ताह दोन हजार चोवीस ची आज रविवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी सांगता झाली. हरिभक्त पारायण पांडुरंग महाराज मुखेकर, रामचंद्र महाराज दराडे, दत्ता महाराज ढोन्नर, कारभारी महाराज मुखेकर, माधव महाराज दराडे यांच्या कृपा आशीर्वादाने व हरिभक्त पारायण तुकाराम महाराज चोखंडे, कोंडाजी ढुन्नर, रंगनाथ शास्त्री उगले यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित सप्ताहाच्या शेवटच्या दिवशी हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज देशमुख यांच्या काल्याचे कीर्तन आयोजित करण्यात आले होते. समाज प्रबोधनकार निवृत्ती महाराज देशमुख यांचे काल्याचे कीर्तन ऐकण्यासाठी पंचक्रोशीतील भाविकांनी मोठी गर्दी केली होती. सुयोग्य नियोजन आणि शिस्तबद्ध व्यवस्थापन यामुळे सप्ताहाच्या आठही दिवस सर्व कार्यक्रम सुरळीत पार पडले. सप्ताहाच्या निमित्ताने मंदिरे तसेच रस्त्यावर विजेची रोषणाई करण्यात आली होती. यामुळे मंदिरे आणि रस्ते प्रकाशाने उजळून निघाले होते. दररोज जमणाऱ्या हजारो भाविकांना सप्ताहाच्या निमित्ताने महाप्रसादाचे वाटप स्थानिक ग्रामस्थांच्या मदतीने करण्यात येत होते. कोणाचीही वाट बघता स्वयंस्फूर्तीने तरुण कार्यकर्ते आपापल्या परीने वाढप्याची भूमिका बजावत होते. सप्ताहाच्या सातव्या दिवशी सप्ताह कमिटीच्या वतीने संपूर्ण गावाला दिंडीने जाऊन प्रदक्षिणा आली. या दिंडीत मोठ्या संख्येने शाळेतील मुले, महिला, भाविक आणि तरुण कार्यकर्त्यांनी भाग घेतला होता. या दिंडी प्रसंगी अकोले तालुका शिवसेना अध्यक्ष नामदेव मधे यांच्या बिबद रावाडी येथील तरुण मंडळांच्या कार्यकर्त्यांनी रेबिनच्या सहाय्याने तयार केलेल्या गोफनगुंडा हा नृत्य प्रकार सादर करून प्रेक्षकांची मने जिंकली. छोट्या भाविकांनी देखील भगवे झेंडे फडकावत पारंपरिक वेशात ढोलताशावर नृत्य सादर करत सर्वांची वाहवा मिळवली. महिलांनी डोक्यावर तुळशीपात्र घेऊन अभंग आणि गाणे म्हणत आपला सहभाग नोंदवला. श्रीराम भजनी मंडळ तसेच सप्ताह कमिटीचे ग्रामस्थांनी कौतुक केले. Bureau report, chief Shantaram Darade.